नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग माननीय उल्हास पाटील सरांनी लिहिले, त्यामधील आज आपण दहावा अभंग बघणार आहोत. दहावा अभंग असा आहे. शुद्ध ऐसे ब्रह्मज्ञान करा म्हणते सादर, रवी रसा सकळा शोषी, गुणदोषी न लिंपे, कोणासवे नाही चोरी, सकळांवरी समत्व, सत्य तरी ऐसे हे तुका पाहे उपदेशी. याचा मराठी अनुवाद केलाय पाटील सरांनी. शुद्ध ब्रह्मज्ञान समजून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. सूर्य सर्वांचेच रस शोषून घेतो, खूप महत्वाचा आहे. तो त्यांचे गुणदोष पाहत नाही. कोणाही पासून तो आपली किरण चोरून लपवून ठेवत नाही. सर्वांना समान प्रकाश देतो. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, हेच जीवनाचं सत्य आहे, त्याचाच मी तुम्हाला उपदेश करतो आहे. निसर्गात विविधता आहे. विविधता म्हणजे विषमता नाही. विविधता सुंदर असते, विषमता ही कुरूप असते. जगात फक्त एकच रंग असता तर जग नीरस कंटाळवाणं झालं असतं. निसर्गात विविधता असली तरी असली तरी त्या विविधतेतही एकता आहे, एकता. जगद्गुरु तुकाराम महाराज सूर्याचं उदाहरण देतात. ते सांगतात की सुगंधी फुल असो वा दुर्गंधीयुक्त घाण असो, सूर्य त्या सर्वातला रस शोषून घेतो. सूर्य त्यात चांगलं वाईट असा भेद करत नाही. सूर्य सर्वांना प्रकाश देतो. कोणापासूनही तो आपली किरण चोरून ठेवत नाही. तो सर्वांशी समत्वाने वागतो. सर्वांभूती समत्व हेच सत्य, हेच खरं आणि हेच शुद्ध ब्रह्मज्ञान आहे. हेच सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. नद्या सगळ्यांना पाणी देतात, झाडे सर्वांना फळे देतात. सुष्ट आणि दुष्ट, राजा आणि रंक, लहान आणि थोर, उच्च आणि नीच, स्पृश्य आणि अस्पृश्य, ब्राह्मण आणि शूद्र, हिंदू आणि मुसलमान, स्त्री आणि पुरुष, गोरा आणि काळा, मानव आणि पशु, पक्षी, प्राणी असा निसर्ग भेद करत नाही. सर्वांशी समतेचा व्यवहार करतो. ही समता, हे ऐक्य, हेच सत्य आहे. तेच आपण आचरणात आणलं पाहिजे. सर्व मानव समान आहेत. सर्वांशी समानतेने वागलं पाहिजे. कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी श्रेष्ठ नाही वा कोणी कनिष्ठही नाही. सर्वांना समान अधिकार आहेत. सर्वांशी समतेने ममतेने वागावं, हे खरं शुद्ध ब्रह्मज्ञान आहे. या शुद्ध ब्रह्मज्ञानाचाच मी तुम्हाला उपदेश करत आहे. मी सत्यच सांगत आहे, असं जगद्गुरु तुकाराम महाराज संदेश देतात.
मी सत्यच सांगत आहे. ज्या परमेश्वराने वैविध्यपूर्ण अफाट सृष्टी निर्माण केली तो माणसा माणसात भेद सहज करू शकला असता. पण जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी माणूस सारखाच आहे. ब्राह्मण असो की अस्पृश्य, हिंदू असो की मुसलमान, स्त्री असो की पुरुष, गोरा असो की काळा, गरीब असो की श्रीमंत, सर्वांच्या धमन्यातून लाल रक्तच वाहतं. आधुनिक शरीरशास्त्र सांगतं, रक्तगट सारखा असेल तर कोणाचाही अवयव दुसऱ्या कोणाच्याही शरीरात बसवता येतो. कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही, कुणी श्रेष्ठ नाही, कुणी कनिष्ठ नाही. सर्व मानव समान आहेत हेच यातून सिद्ध होतं. हेच जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात. अवघी एकाचीच वीण, तेथे कैचे भिन्न भिन्न, या शब्दात सांगतात. अवघी एकाचीच वीण, तेथे कैचे भिन्न भिन्न. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय शंभूराज.